या बातमीचे प्रायोजक आहेत हैदराबादीज रॉयल्स बिर्याणी. फक्त 130 रुपयात बिर्याणी, आपल्या संगमनेर शहरात आपणा बाजार समोर.
ढिसाळ कारभार थांबलाच पाहिजे. ढिसाळ कारभार थांबलाच पाहिजे. ढिसाळ कारभार थांबलाच पाहिजे.
तरी रस्त्यांना खड्डे पडलेले असून त्यामुळे नागरिकांना त्रास होत आहेत आणि रहदारीस अडथळा निर्माण होत आहे. तिसरा मुद्दा आहे शहरातील सांडपाणी व्यवस्था. या शहरातील विविध गटारी या तुंबलेल्या अवस्थेत आहेत. आज पाणी कोणत्याही ड्रेनेजमधून पुढं जात नाही. शहरातील प्रचंड म्हणजे दुर्गंधी या गटर तुंबल्यामुळे शहरात पसरलेली आहे. त्याचबरोबर शहरातील पथदिवे हे बंद अवस्थेत आहेत बऱ्याच ठिकाणी. शहरात रस्त्यांची साफसफाई सुद्धा व्यवस्थित
या सरकारचं करायचं काय?
नगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो. नगरपालिका प्रशासनाचा घेऊन आलेलो आहोत. पहिली मागणी आमची आहे की शहरातील कचरा व्यवस्थापन संदर्भात नागरिकांचे प्रबोधन करून त्यानंतर त्या संदर्भातील नियमांची अंमलबजावणी करण्यात यावी, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही. 2 महिन्यापूर्वी सुद्धा आम्ही तुमच्याकडे हीच मागणी केली होती. आज शहरात संपूर्ण शहरामध्ये कचरा विविध रस्त्यांवर विविध ठिकाणी चौका चौकात पडलेला आहे. आज प्रचंड असं
नगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.